थांब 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 थांब, बाहेर येतो, थांब.
<laughs> अरे
थांब बाळा, थांब.
मारू का काय?
हो मारतो थांब.
<laughs> अरे बापरे, किती वर्ष आली का?
हा आता सव्वा वर्षाचा आहे, एकशे दहा किलो.
सहा वर्षाचा. गुरु ये गुरु नाही येत मंदा. <laughs> तर हे बघा, तर तुमका कधी भेट द्यायची असतात ते बघा नाथ बोर गोट फार्म हे त्यांचा नंबर आहे. आणि ह्यो रोड आहे ना, ह्यो इकडे आमच्या हरकुळाक जाणारो आणि ह्यो रोड आहे तो कनेडी मार्गे जाणारो. आणि हे बरोबर मधी आ, हे बघा भिरवंडे
वीस मिनिटं किंवा पंधरा मिनिटं लागतात योग.
पंधरा मिनटं लागतात ना कणकवलीत ना इकडं. तुम्ही येवा, भेट द्यावा, आम्ही पण भेट देऊ जातो. चला आमच्यासोबत तुम्ही पण. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी इलं एका ठिकाणी म्हणजे सांगव्यात इलं आहे भिरवंड्यामध्ये जा. तर एका आमच्या इकडे शेळीपालनाचा एक मोठो व्यवसाय आहे इकडे, म्हणजे बिझनेस हा. आणि इकडे गावठी शेळी नाहीत, वेगवेगळ्या जातीच्या शेळी आहेत. आणि बरेच दिवस येवचा म्हणत होता पण तो काय योग जुळला नाही, पण आता नशिबान येवचा झाला इकडे या. तर आता आम्ही पोचलो आतमध्ये, म्हणजे हे बघा इकडे आता इलंय गेटकडे, आतमध्ये एंट्री करूया. कारण मी आतमध्ये डायरेक्ट गेले नाही कशात, त्यांका विचारलं आहे. आणि कुत्रे बित्रे असले ना तर भीती वाटतं जरा. आणि आता आम्ही बघा इकडे पोचलो, हा बरोबर आमच्या सांगव्यात हा. आणि हे बघा नाथ बोर गोट फार्म. आणि हे तिघे इकडले स मालक
नाव कसं आहे?
Ashish Sawant.
Ashish. मी नोमान शेख. या बसा. आपले निलेश Sir जरा फोनवर आहेत.
Thank you. हां चालेल झाले. आणि आपण आता आतमध्ये एंट्री करूया. ह्या त्यांचा बोर्ड हा, हे बघून घ्यावा, नाथ बोर गोट फार्म, आफ्रिकन बोर सगळे इकडे. आणि हे इकडले सर, काय म्हणताय?
साहेब नमस्कार,
नमस्कार, नाव कसं सर?
माझं नाव निलेश सावंत.
निलेश सावंत. हे आमच्या इकडे मोहळात पण येऊन गेलेले आहेत अनिकेतच्या तिकडे मी बघितलं आहे का ब्लॉगमध्ये एका, भरपूर वेळा येऊन गेलेत.
होय हो, या तुम्हाला आमचा फार्म दाखवतो.
तर आपण चला.
आमचा हा एंट्रन्स आहे.
हां,
तुमचं आणि तुमचे जे श्रोते आहेत त्यांचं पण स्वागत तुमचं, म्हणजे ते पण येऊन बघतील.
सगळ्यांचा. हां
आता हे सुरुवातीला दिसतं हे सायलेज आहे.
हां
सायलेज म्हणजे हा हिरवा चारा आहे. मक्याला बारीक करून ते बॅगमध्ये भरलं जातं बिना हवाचं, ते ओला चारा होऊन देतो.
हां म्हणजे
आपल्या कोकणात जे आहे ना, ही जमीन जी आहे ना, ही अशी आहे, नदी दगड आहेत, तर आपल्या कोकणात आहे ना तेवढा चारा होत नाही.
बरोबर.
तर आपण काय करतो, चारा सगळा विकत आणतो.
हे आता कुठून आणलेलं चारो?
हे कोल्हापूरवरून आलेलं आहे.
म्हणजे एकदमच तुम्ही सगळा माल खाद्य एकदमच लॉट आणतात ना?
आम्ही सगळं विकतच आणतो, कारण पूर्वी आम्ही चारा लावायचो नाही. कसं होतं, वीस पंचवीस तीस चाळीस शेळ्यांपर्यंत आहे ना आपण चारा लावू शकतो. आता माझ्याकडे अडीचशे शेळ्या आहेत. मला महिन्याला जवळजवळ बारा ते पंधरा टन चारा लागतो, हिरवा चारा. तर तो चारा एवढा म्हणजे बनवणं आपल्याकडे आपल्याकडे प्रॉब्लेम तुम्हाला माहीत आहे, गवारेडी आहेत,
बरोबर.
होय.
परत ती डुकरं आहेत, हरणं आहेत, ती सहा सहा फूटच्या हाईटने येऊन ते हे करतात.
हम्म.
परत ती माकडं आहेत, त्यामुळे ती चाऱ्याची ना सत्यानाश करतात आणि पाण्याचा इश्यू आहे.
बरोबर. होय.
त्यामुळे एवढा चारा लावणं त्याचा हा वेगळा प्रोजेक्ट बनून जातो.
बरोबर.
म्हणून आम्ही सध्या काय केलं, विकतचा चारा आणतो, कारण अडीचशे शेळ्यांना एवढा चारा पुरणार नाही. आणि सुका नाही, काय करतो, एक बारा टनची गाडी येते, ती बारा टनची गाडी महिना दीड महिना चालते, मग नंतर परत ती गाडी येते, रोलिंग करतो, कारण एवढा चारा आणून ठेवणार कुठे.
एकदमच तुम्ही सगळं लॉट घेऊन येता ना? एकदा. मग परत दुसऱ्या महिन्यात? मग आता ह्यांच्यासाठी तुम्ही काय सेपरेट चारो बिरो लावला असतालाच ना?
आम्ही जेव्हा तीस चाळीस शेळ्या होत्या ना तेव्हा नेपियर, मका हे सगळं लावलेलं आहे.
हां.
पण आता तो तुम्हाला बोलून एवढी क्वांटिटी लागते ना बारा टन, तेवढं मला शक्य नाही आहे.
बरोबर.
आणि माझं शेळी पालन करू की तो वेगळा प्रोजेक्ट बनून जातो, म्हणून आम्ही ते नाही.
<chuckles> हे बघ.
जो फार्म आहे ना बघाल ना, हा शंभर फूट बाय पंचवीस फूटचा फार्म आहे आणि हा जमिनीपासून सात फूट हाईटवर आहे.
बरोबर.
ह्याने फायदा काय होतो, लेंडी वगैरे आणि ह्याच्या गॅप आहे वरती, तुम्हाला दाखवतो मी. तर त्याने लेंडी वगैरे ऑटोमॅटिक खाली पडते आणि त्यांची लघवी पण खाली पडते. त्याने काय होतं, वरती साफसफाईचा खर्च कमी होतो.
बरोबर.
दुसरं, वरती असल्यामुळे ॲनिमल, बाहेरचे ॲनिमल येऊ शकत नाही अटॅक करायला. दुसरं, वरती असल्यामुळे हवा पण खेळती राहते.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे ना की ह्यांच्या लेंडीमध्ये नायट्रोजन आणि फॉस्फेट गॅस आहे, तो हवेपेक्षा जड असतो, एवढा एवढा राहतो.
होय, असं मी ऐकलं की त्यांच्या लघवीत पण अशी म्हणजे हीट जास्त असते, त्यामुळे त्या हीटमुळे ही शेळी तयार होत नाही. कारण
हीटमुळे हीटमुळे तयार होत नाही, पण काय होतं त्याच्यामध्ये हीट असते ना, तो कशासाठी आपल्या दमाची माणसं बसतात बघा, दमा झालेली माणसांना वगैरे बसायला पाचशे हजार रुपये घेतात.
हां. हम्म.
त्यांना दमा झालेल्या माणसांना वगैरे तो बरा पडतो. तो असा हे आहे, कारण त्याला नायट्रोजन फॉस्फेट गॅस आहे जो लंग्समध्ये गेल्यानंतर दमा बरा होतो.
बरोबर. आणि जेवढा जास्त अंतर म्हणजे उंची असली तेवढा बरा.
तर तो नाही काय होतं सांगतो बघा तुम्हाला, जो एवढा हा जड आहे ना तो वायू एवढाच राहतो.
हम्म.
तो इनहेल केला ना, जसं आपला आपला हे मुतारीमध्ये जेव्हा जातो ना आणि तो वास येतो, तो आपल्याला सहन होत नाही, तसं त्यांना पण सहन होणार नाही.
हा वास आहे ना. सहन होत नाही.
म्हणून आपण हे ओपन आहे बघा, हवा आली की हवेबरोबर तो गॅस पूर्ण हे झाला पाहिजे, इव्हापोरेट झालेला पाहिजे, असं त्याचं हे आहे.
होय. बाहेर. बरोबर.
आणि दुसरं ह्याच्या खाली आपण गाडी पण येते, डायरेक्ट डंपर भरून देते.
हां. हम्म.
आणि हा जो बाय प्रोडक्ट आहे लेंडी, ह्याच्याने पण खूप फायदा आहे. तुम्ही आपल्या रत्नागिरी, रायगड इकडे शे फळबागवाले आहेत, आंबे काजूवाले, त्यांना लेंडी एक नंबर आहे, कारण ह्याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट चांगला आहे, कारण शेळीला आम्ही प्रोटीन कंटेंट चारा देतो, त्यामुळे लेंडी खूप चांगली आहे.
ही लेंडी घेऊन जातात.
ह्याच्यामध्ये जी शेळी फिरस्त असते ती काही खाते, दाणे वगैरे, त्यामुळे ती लेंडी जेव्हा टाकतात ना तेव्हा त्याला हे येतो बाजूला, काय म्हणतात ते, दुसरे झाडं येतात आणि बिया असतात.
हम्म. हां. बियास.
ह्याच्यामध्ये काय बिया बिया नाही, त्यामुळे ही लेंडीला किंमत चांगली आहे.
बरोबर.
आता एक डंपर आहे ना, जर किती टन भरला तर एक टन वगैरे भरतो आणि तो पंधरा ते वीस हजार रुपये एक डंपर जातो.
हां.
म्हणजे हा बाय प्रोडक्टचा हा प्रॉफिट आहे ह्याच्यामध्ये.
तर आता आम्ही तिकडनं हे दुसऱ्या शेडमध्ये, म्हणजे त्यांनी हे नवीन बांधले नाही बघा, तिकडे आता जातो आम्ही, एंटर करता. तर हो बघा एक अ, हा
कसं आहे बेटा? होय. तर आमचा हा नवीन फार्म बांधलेला आहे, ह्याच्यामध्ये पण तुमचं स्वागत आहे. हा कुपर म्हणून मेल आहे.
हां
तुम्हाला आफ्रिकन बोरची क्वालिटी सांगतो. तुम्ही ह्या मेलला जर तुम्ही बघितलं ना व्यवस्थित, इकडे या सर, तुम्ही किंवा मी आतमध्ये जातो, तुम्हाला समजेल त्याची क्वालिटी काय. मारकुट आहे हा.
मारकुडा.
थांब बाळा, थांब थांब बाळा, थांब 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 थांब, बाहेर नाही जायचं, थांब.
<chuckles> अरे
थांब थांब.
मारू का काय?
हो मारतो तो.
<laughs> अरे बापरे, किती वर्ष आली आहे का?
थांब. हा आता सव्वा वर्षाचा आहे, एकशे दहा किलोचा आहे.
सहा वर्षाचा आहे?
थांब रे,
अरे बापरे, सहा वर्षाचा.
ती क्वालिटी तुम्हाला सांगतो काय आहे ते.
कारण त्याच्या ताकदवर ना किती आहे?
हा एकशे दहा किलोचा आहे सर. आफ्रिकन बोरची क्वालिटी काय की ही बघा, मुंडी ब्राऊन असते, मागे व्हाईट.
एकशे दहा. हम्म.
सगळे ॲनिमल सेम आहेत बघा.
मागे वाईट. हो, सगळे ब्राऊन मुंडी आणि सगळे व्हाईट.
हा हा सेम आहेत. ओके. त्यानंतर त्यांची शिंग वाकलेली आहेत.
हां.
आपल्या शेळ्यांची शिंग अशी वरती असतात, ती मारामारी केल्यावर लागतात, म्हणून पर्पजली हे कमी केलेली आहे.
हो, आपली अशी वरती वाकडी तिकडे. हां. बरोबर.
दुसरी गोष्ट, यांची उंची कमी आहे बघा.
हां.
आता काय असतं, वजन वाढलं ना आणि उंची असली की ढोपरं दुखतात.
हां. आता याचं वेट किती आहे?
आता एकशे दहा किलोच आहे, तर याची हा सोळा महिन्याचा आहे.
एकशे दहा किलो, सहा महिन्याचा.
तर ह्याची वजनं वाढली ना की ढोपरं दुखणार, म्हणून ह्याला पर्पजली याची उंची कमी केली आहे. तर हे दोनशे किलोपर्यंत पण जातात यांच्या पूर्ण आयुष्यात.
हां. किती आता यांच्या किती हाईटपर्यंत जाते ते?
हा नाही, हाईट ही एवढीच आहे.
हाईट किती वाटते यांची? काय एवढी जाते?
हाईट कमी काय आहे, वजन वाढलं तरी ढोपरं दुखत नाही, म्हणून याची हाईट कमी आहे.
हां. बरोबर.
दुसरं, यांची हे कुठल्याही वातावरणात राहतात.
आता हां.
मायनस थर्टी डिग्री टेम्परेचरमध्ये न्यूझीलंड, कॅनडाला पण राहतात आणि सिक्स्टी प्लस टेम्परेचरमध्ये ऑस्ट्रेलियाला पण राहतात.
बरोबर. कारण आता त्याची आता ही एवढी बॉडी एकशे दहा किलो मधल्या ताकद थोडी नाही आहे.
हो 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 तर तो आहे. आणि यांची पिल्लं देण्याची क्षमता चांगली आहे. एका वेळेला हे ऐंशी टक्के दोन पिल्लं देतातच आणि पंधरा टक्के चान्स आहे तीन चार पाच पिल्लं पण देतात.
पिल्ले त्यांची. हां. बरोबर. तर आता
आता ह्याला आम्ही बघा स्पेशल टाईपचा हे केलं आहे. तुम्ही बघाल ना, दाखवाल ना, त्याला गॅप आहे.
होय.
त्या गॅपमधनं ना लेंड्या आणि खाली पडतात, मग आपलं काम करण्याचं हे कमी होतं. हे बाळा थांब.
ए बाहेर येऊ नको. तर ह्याची आता ही किती सोळा महिन्याचा आहे ना?
हा दहा लाख रुपयाचा आहे सर.
दहा लाख.
हो सर.
आणि
बाप रे.
हा बारा लाख रुपयाचा मेल आहे सर.
एक मिनिट चेक करूया आपण, बघूया.
काय सर, कम बेटा, कम ये बेटा ये, गुड बॉय. हा इम्पोर्ट केलेला आहे म्हणजे हा फुल ब्लडचा मेल आहे.
हां.
ह्याची किंमत बारा लाख रुपये आहे. तसे ते मेल पण जे आहे ते सगळे हा दोन वर्षाचा मेल आहे आता, जवळजवळ एकशे चार एकशे तीस एकशे चाळीस किलो झालेला, पण याचं वजन कमी केलं आहे कारण ब्रिडिंगसाठी वजन कमी पाहिजे आणि ते शेळी दबून जाते, म्हणून याचं वजन कमी केलेलं आहे.
हा किती किती वर्ष आली याला? दोन वर्षाचा. हां. कमी केलं आहे यांचा. हो बरोबर, त्याच्या वेटमुळे.
तर हा फार्म पण बघितला तर हा शंभर फूट बाय ट्वेंटी पंचवीस फुटाचा फार्म आहे.
हां.
टोटल ह्याला पंधरा सोळा लाख रुपये लागले आहेत, खर्च झालेला आहे त्या ह्याला. पण आम्ही हा खर्च तेव्हा केला जेव्हा आम्हाला कॉन्फिडन्स झाला की आम्ही शेळीपालन करू शकतो आणि प्रॉफिट कमवू शकतो.
म्हणजे करू शकतो. बरोबर.
त्याआधी आम्ही साधासा फार्म बनवला.
आता आपल्याकडे एकाच जातीची सगळी आहेत ना?
आम्ही एकच जातीवर काम करतो.
आफ्रिकन बोर.
हां, एकाच जातीवर काम केल्याने काय होतं, तुम्हाला त्याच्यामध्ये पण व्हरायटी भरपूर आहेत आणि तुम्ही कुठेही म्हटलं की हा स्पेशालिटी होऊन जाते की आफ्रिकन बोरचा फार्म आहे.
हां.
त्यामुळे हा फार्म आपल्याकडे कोकणामध्ये आहे ना, जे वातावरण आहे ह्युमिडिटीचं, त्या वातावरणात ही शेळी टिकणारी आहे.
हम्म.
आमच्याकडे चार पाच शेळ्यांनी आज अडीचशे शेळ्या आहेत, पाचशे सहाशे शेळ्या आम्ही विकलेल्या आहेत. पण ही ब्रीडच टिकू शकते. आपल्याकडे उस्मानाबादी, सोजत, शिरोई ते तो रिझल्ट मिळणार नाही.
हो, उस्मानाबादी.
उस्मानाबादीला शुष्क वातावरण लागतं, नाही त्यांना शुष्क वातावरण लागतं, त्यांना निमोनिया वगैरे होतो.
ते कर्नाळी पण काहीतरी येत आहे. हां. बरोबर.
परत सोजत शिरोईला वगैरे ती डेव्हलपमेंट नाही आहे जी तिकडे असते. प्लस सोजत शिरोई बिटल वगैरे आपल्याकडे विक्री नाही आहे.
त्यामुळे तो जरासं करणं हे, बाकी करणारे करतात नाही असं नाही, पण आम्ही ही जा जात आहे जी इम्युनिटी पॉवर चांगली आहे म्हणून आम्ही करतो.
बरोबर.
आता हा जो नर आहे ना, ह्या नर स्पेशल आहे, याचं नाव शक्ती कपूर आहे.
आता हा शक्ती कपूर.
आणि याचं स्पेशालिटी काय, हा टेस्टर आहे.
प्रत्येकाची नावं होत वाटतं याची.
हा टेस्टर आहे. हा हा काय करतो, प्रत्येक कप्प्यात जाऊन आहे ना तो फाइंड म्हणजे हे फाइंड आउट करतो की कोणती शेळी हिटवर आहे.
हां हां
कारण ह्याला नसबंदी केल्यामुळे हा मेटिंग करू शकत नाही.
हां
काय होतं तुम्हाला सांगतो, ही शेळीचं कानावरचा टॅग बघा. आपण प्रत्येक प्राण्याला ना कानावर टॅग आहे, नाही सगळ्यांच्या कानावर टॅग बघा इथे.
हां येलो कलरचा आणि तो रेड
हे रेड कलरचे म्हणजे फुल ब्लडचे आहेत हे.
रेड
तर ह्यांच्या कानावर टॅग आहेत. ह्या कानाच्या टॅगने काय होतं, ह्यांची पूर्ण माहिती आपल्या कम्प्युटरमध्ये सेव्ह आहे की ह्याचा जन्म काय झाला आहे, ह्याचे आई वडील कोण आहेत, हा किती वर्षाचा आहे, ह्याला किती दातावर आहे, ह्याने किती शेळ्या मीटिंग केल्या आहेत.
हां काय हां
तर शेळी असेल तर त्या शेळीने आतापर्यंत किती पिल्लं दिली आहेत, किती वेळा ती गाभण राहिली आहे, आणि तिची पेडिग्री समजते.
ते एका टॅगवरून समजतं सगळं.
म्हणजे जसं आपल्या कोकणामध्ये सावंत यांच्यामध्ये राणे बने काय देसाई बिसाई काय चालतात, तर जे काय म्हणजे चालतात बघा असे लग्नासाठी, तसं तो पेडिग्री म्हणजे it's a pedigree maintain करतो.
बाने बाने हां हां बरोबर.
तर त्या टॅगने खूप फायदा होतो.
आता आता हे आता नराना फक्त किती घे का किती वर्ष आली ह्याला?
हा टेस्टर आहे फक्त, हा फक्त जाऊन तो टेस्ट, हा आता दोन अडीच वर्षाचा आहे, पंच्याण्णव किलोचा आहे.
याचं वेट किती असणार?
त्याला जरा वेट कमी ठेवतो कारण हा पळतो जाम, कंट्रोल होत नाही माणसांना, त्याच्यामुळे.
बरोबर, पंच्याण्णव किलो आहे. ह्याची पण तेवढीच प्राईस असणार.
नाही, हा प्राइस कमी आहे, हा जनरेशनचा मेल आहे, पण हा ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद हजाराचा आहे.
बरोबर.
एक लाखापर्यंत तो जाणार आता ईदला वगैरे तो जाणार असेल. याची किंमत डिमांड ईदला पण भरपूर आहे.
असा ना. ही मा
पॅलेट फीड असतं बघा, गोळी पेंड असते, हिंदुस्तान किंवा बारामतीची किंवा गोदरेजची फीड येते ते देतो.
हां
त्यानंतर ओला चारा म्हणून तुम्हाला सायलेज दाखवलं ते देतो, आणि सुका चारा म्हणून तुरीचा भुसा जो तुम्हाला बोललो.
हम्म. आता हे आता किती महिने यांना दूध पाजणार?
नाही, आई आहे ना ही आता अडीच महिने तरी दूध पाजणार, अडीच पावणे तीन महिने.
अडीच महिने.
अडीच महिन्यानंतर त्यांना हळूहळू आपण बाजूला करतो. ॲक्च्युली पंधरा दिवसातच नंतर त्यांना आईला आणि पिल्लांना वेगळं ठेवतो, पण ते दूध पित असतात.
हे आता
एकवीस बावीस दिवसानंतर पिल्ला आहे ना थोडं थोडं ते पॅलेट फीड खायला सुरुवात करतात.
आणि ह्याची प्राईस किती आहे शेळीची?
ही पाहिजे एक लाखाची शेळी आहे सर.
ही ना
पिल्ला विकत नाही ना सर?
पिल्लं पण विकतो.
पिल्लाची साधारण रेट काय असेल या?
नाही, पिल्लं जी असतात ना, पिल्लं तीन महिन्यानंतर विकतो, कारण पिल्लं आईचं दूध पितात ना.
तीन महिन्यांनी. हां, दूध पितात बरोबर.
पण त्याचं कसं ते एक ह्याच्यावर आहे, हजार रुपयाचा मेल आहे, किलो आहे, आणि फिमेल दीड हजार रुपये किलो, दोन हजार रुपये किलो, अशा प्रकारे क्वालिटीवर डिपेंड असतं.
किलोवर बरोबर, क्वालिटीवर. हा नर
आता हा एक नर आहे, हा वर्षभराचा आहे, कोंब आहे हा.
याला ग्रीन टॅग आहे.
हा हो, पण नाही टॅग प्रमाणे वेगवेगळे आहे.
याला ग्रीन टॅग आहे म्हटलं.
तिला पिवळा टॅग आहे, जे आता अवेलेबल टॅग आहे, फक्त फुल ब्लडला आपण रेड टॅग देतो.
याला किती वर्ष आले ह्या
हा आता दीड वर्षाचा आहे आणि आता हा पंच्याऐंशी किलोचा आहे.
पंच्याऐंशी किलो.
हो, हा पण नर आहे बघा, हा फुल ब्लडचा नर आहे.
आता
मॅक्स इकडे बेटा, ये गुड बॉय, इकडे बेटा. हा बघा याची लेंथ बघा, <clears throat> याची पिल्ल क्वालिटी, मेलवरची क्वालिटीवर पिल्लाची क्वालिटी असते. त्याची लेंथ वगैरे बघा, त्याची दाढी, त्याची क्वालिटी ह्या ह्याच्यावर.
होय, ह्याला किती वर्ष आले?
हा आता दीड तो तो आणि ते दोघे भाऊच आहेत, कुपर आणि ते.
हा काय
<coughs> हा दीड पावणे दोन वर्षाचे आहेत. हा पण जवळजवळ एकशे दहा किलोचा वजनाचा आहे.
ह्याचं पण बरोबर ना.
आता ह्या शेळीला दोन पिल्लं आहेत, एक पिल्लू तिकडे आहे. हा गुरु आहे, गुरु जवळपास एकशे वीस एकशे तीस किलोचा आहे. तुम्हाला त्याला बाहेर काढून दाखवतो.
एक एक
सगळ्यात जास्त म्हणजे वेट किती किती किलो?
दोनशे किलो पण जातच.
दोनशे किलो.
पण काय करतो,
तर आता सर आपल्या भरपूर म्हणजे जे आपल्याला माहीत नव्हती ती माहिती भरपूर आहे.
हा पिल्लांचा कप्पा आहे,
आता हे बघा इकडे आता पिल्ला आहेत.
हा पिल्लांचा कप्पा आहे, तुम्ही बाहेरूनच बघा, ते चावणार तुम्हाला.
हम्म चावा घेतं.
आता पिल्लं म्हणजे हे आता पिल्लांची क्वालिटी बघा.
होय
आता ह्यांच्यासाठी ना गव्हाणी पण स्पेशली गेली आहे. ही पिल्लं जाऊन आहे ना गव्हाणीमध्ये सुसू पट्टी करतात, म्हणून ह्यांना हे बघा, हे फक्त तोंड जातं यांचं, बाकी ते जाऊ शकत नाही.
हो, तोंडच जातं फक्त.
ते आतमध्ये जाऊन आहे ना तिथे सुसू करणार, तिथे पट्टी करणार.
हां, सुसू कर मग खात नाही.
आणि आम्ही थंडी आहे म्हणून हा ही पिल्लं एक दीड महिन्याची आहेत फक्त.
हे किती महिन्याची आहे? किती महिन्याची ते? एक दीड महिन्याची आहेत ना यांना?
हो हो. हा ब्रुडर लावलाय, थंडी वाजते म्हणून रात्री हीटसाठी.
हां, म्हणजे हीटसाठी.
पाणी चोवीस तास अवेलेबल आहे त्यांना.
एक ही सगळी आता एक दीड म्हणजे दीड एक दीड महिन्याची आहे.
एक दीड महिन्याचीच पिल्लं आहेत. लहान पिल्लं असतात त्यांना इथे ठेवतो, त्याच्यापेक्षा मोठी पिल्लं तिकडे आहेत आणि त्याच्यापेक्षा पाठी म्हणजे त्यांना नंतर कंपार्टमेंट करतो.
हां, ह्याच्यापेक्षा बरोबर. आपल्याकडे गाभण शेळे वेगळी ठेवतात ना?
तो गाभण शेळ्या भेट नाही का असतं, गाभण शेळ्या अशा वेगळ्या ठेवत नाही, पण काय करतो सेम साईजच्या शेळ्या एक एकत्र ठेवतो. सेम साईजच्या शेळ्या एकमेकाला मारत नाही, छोट्या मोठ्या साईजच्या एकमेकाला शेळ्या मारतात.
बरोबर.
शेळ्यांना बरोबर होतं.
तर मित्रांनो, मी त्यांना विचारणार होतो हे रॅम्प कशासाठी, तर ते म्हणतात की हे रॅम्प शेळ्यांना बरा वाटतं जरा उतरता. ह्या पाव पायरीने कसा त्यांका उतराक जरा हे जड वाटतं, कारण त्यांचा वेट पण जरा जास्त असता. आणि आपण तिकडच्या फार्ममधून इकडे शिफ्ट झाला.
हॅलो
हे बघा, हे सगळे पाटी आहेत काय?
या सर्व पाटी आहेत. पहिला फार्म बघा तुम्ही, हा पूर्ण शंभर फूट बाय पंचवीस फूटचा फार्म आहे.
हे बघा, ह्यात किती अधिक ह्या फार्ममध्ये टोटल न
हा ह्याच्यामध्ये आता टोटल एकशे दहा एकशे वीस पिल्लं आहे, एकशे वीस आहेत आणि त्याच्यामध्ये आता एकशे वीस आहेत
एकशे वीस
आणि खाली आहेत काही असे दोनशे छत्तीस दोनशे चाळीस ॲनिमल आहेत पिल्लं पकडून.
म्हणजे आप म्हणजे टोटल अडीचशे अंदाज, अडीचशे अंदाज.
अडीचशे पकडा तुम्ही.
हे काय घातलेलं आहे?
नाही नाही, हा हे आहे आपलं सेंदा नमक, आपलं मीठ असतं ना काळं मीठ, त्याचा तुकडा.
हां, काळं मीठ.
ते चाटल्याने त्यांचं पचन वगैरे चांगलं होतं. आपल्याला पण खाल्लं पाहिजे ॲक्च्युली.
<laughs>
आठ महिन्याच्या, दहा महिन्याच्या, बारा महिन्याच्या अशा आहेत.
आपल्याकडे म्हणजे ब्रीडिंग करू किती महिन्यात तयार होता या इकडे शेळी?
जनरली शेळी आहे ना, वर्षाची झाल्यानंतरच तिला मेटिंग करायचं असतं. पण तिची समजा वजन दहा महिन्यामध्ये तिचं पंचेचाळीस किलो, पन्नास किलो, पंचावन्न किलो झालं की तिला मेटिंग करू शकतो. तिची पूर्ण शरीर भरलेलं असतं दहा महिन्यानंतर वगैरे.
मीटिंग करू, बरोबर ना?
आता ह्या शेळ्या ज्या आहेत ना, ह्या चार पिल्लं देणारी गाय ही शेळी आहे, ती ही गाभण आहे.
ही वाली.
हा, तर ह्या इथे सगळ्या मोठ्या शेळ्या आहेत.
हे बघा, हे मित्रांनो ना, ही चार पिल्लं देऊ शकता अशी ती म्हणतात, म्हणजे वाटता चार पिल्लं देत अशी ती, कारण अं, तिचं पोट पण भरपूर मोठा.
त्या तिने याच्या आधी चार पिल्लं दिलेली आहेत.
दिलेली आहेत ना. ही कितव्या टायमिंगला आहे ती?
ही आता चौथ्या टायमिंगला पिल्लं आहे.
दुसऱ्या चौ- चौथ्या टायमिंगला आहे ती.
तर ह्या शेळ्या बघा, ह्या ह्या सगळ्या टॉप क्वालिटीच्या.
ही पण वाटतं, ही पण चार पिल्लावाली वाटतं तिच्या पोटावरूनच.
नाही नाही, ही चार पिल्लं देणार नाही, तीन पिल्लं देणारी आहे. तिने अजून म्हणजे तीन दिली आहेत, चार नाही दिली आहेत.
हां, तीन दिलेली आहेत ना.
हा, पण एकदा तीन दिले आहेत, बाकी दोन दोन दिलेली आहेत तिने.
आणि यांच्या पाठीवर हे काय, अरे सॉरी, पिंक कलरचे
नाही नाही, कलर म्हणजे कशासाठी माहिती आहे का, वजन करताना ती शेळी झाली आहे की नाही त्यासाठी कलर लावलाय, मार्क केलेला आहे तो.
त्याच्यासाठी आहे ना ते. हा, म्हणजे वजन झाला म्हणून, वजन झालं म्हणून समजा का त्याच्यासाठी, नाहीतर हा परत परत डबल डबल वजन होत त्यांचा.
आम्ही दर आठवड्याला वजन घेतो ना, हा वजन झालं ते कन्फ्युजन होतं, तीच परत परत येणार.
हे सगळ्यांसाठी ठेवलेलं वाटतं मिठाचे खडे.
हा, मिठाच्याकडे आपण त्याच्यावर मिनरल मिक्सचर पण ठेवतो, तर त्याने मल्टी विटामिन्स वगैरे असतं ना, ते सगळं मिळतं.
हे बघा, हे म्हणतात काळा मीठ. हा,
आता हा तुम्हाला बोललो ना, हा पिल्लांचा परत कप्पा आहे.
आणि हा, हे किती महिन्याचे आहेत पिल्ला?
तो ह्या दोन तीन महिन्यानंतरच्या पुढच्या शेळ्या पिल्ला आहेत ते.
दोन तीन महिन्यापूर्वी नंतरचे ना. म्हणजे अं, आता दू आता हे दूध खात नसतले,
हा, दोन महिन्याच्या पुढची आहेत. नाही, हा ह्याच्यातली बऱ्यापैकी आहे ना दोन अडीच महिन्याची पिल्लच दूध सोडलेली आहेत. काही पि दूध पिणारी पण आहेत.
सोडलेले आहेत ना. हा, ते वाटतं तो एक छोटा आहे ना, तो तो दूध खाणारा वाटतं जरा.
हा, तो तो नाही तुम्हाला त्यांची पिल्लं आता आईकडे जातात वाटतं.
हा पण एक दूध खाणारा वाटतं पट्ट्यावाला.
नाही, हा नाही, हा नाही, ते सगळे मोठे आहेत, दूध पितात ते. ते तिकडे झोपले आहेत ना, त्याच्यापैकी दोघे जण आहेत ते दूध पितात, बाकी आता सगळेजण चारा खातात.
हा, चारा खातात ना.
हा, आणि हे असं हवेशीर आहे बघा, बाजूला सगळं हे असल्यामुळे ना इथे थंडावा कमी होतो.
होय. आणि हे बघा, फॅन फॅन बिनची.
तुम्ही तिकडे ते हे ना बघा, तिथे रूफला बघा, तिथे हे लावलंय बघा, ते दिसलं का तिथे वरती?
हा हा, वरती.
त्याच्यामुळे ना पाच डिग्री टेम्परेचर कमी होतं. आम्ही राजस्थानवरनं मागवलाय तो.
हा, मगाशी बोललास ते राजस्थान मॅटिन आणलंय वरून.
हा हा, ते आता ह्याच्यासाठी मी ते एक्झॉस्ट फॅन लावलाय, फॅन पण लावले आहेत त्यांना, त्यांचं सेन्सर सीसीटीव्ही पण आहेत ते, रात्री काय झालं तर वगैरे समजतं.
ॲडजस्ट फॅन आणि सी सी टी व्ही कॅमेरे पण आहेत. हां, ते समजाण्यासाठी. इकडे हा फार्म आहे ना, एकदम सिस्टमॅटिक एकदम केलेला.
हा आधुनिक फार्म आहे आणि हाय हायटेकवाला फार्म आहे आमचा, की ज्याच्यामध्ये सगळं रेडी, म्हणजे चोवीस तास पाणी, त्यांचं खाणं पिणं टायमिंगवर, ह्या सगळ्या गोष्टी इथे बघितल्या जातात.
बरोबर. ही पण मेल वाट.
ही पिल्लं दूध पितात. आता हे पिल्लू आहे ना, पण हिची आई इकडे आहे म्हणून आता हे पिल्लू वीस दिवसाचं आहे.
हम्म.
त्याचं वजनच म्हणजे हा, त्याचं वजनच दहा बारा किलो असणार आता म्हणजे, कारण येतानाच ते पाच साडेपाच किलो होतं.
होय ना, कारण त्यांचं तेवढा हे पण आहे ना, खाद्य पण आहे, त्याच्यामुळे त्यांची वजनात पण वाढ होता आणि अं, त्यांचे
हो नाही, ह्या शेळ्या ज्या आहेत ना, ह्या शेळ्या अशा आहेत की कुठल्याही वातावरणात राहतात. आणि तुम्हाला विक्रीचं वगैरे तुम्हाला सांगायचं झालं ना, तर आम्ही ऑल ओव्हर इंडिया विक्री करतो.
आणि तुमचा तुम्ही हो.
आणि आम्ही आपल्या जे मुलं आहेत, नवीन जनरेशनची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी जनरली हे केलं की बायबॅक सिस्टम ठेवलेलं आहे, की तुम्ही शेळ्या घ्या, त्याची पिल्लं वाढवा आणि आम्हाला द्या, आम्ही ते विकत घेणार. म्हणजे त्यांना कुठे विक्री करायची गरज नाही.
बरोबर.
कारण आता काय असतं, मार्केट अवेलेबल नाही आहे, त्यामुळे लोक कुठलाही धंदा करायला तरी कचरतात.
बरोबर. हम्म. आत- आता यातले आपल्या या फार्ममधले किती शेळे असे बाहेर विकले गेले?
तर आम्ही आम्ही आता रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर कोल्हापूर या साईडला ऑलरेडी क कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केलेली आहे.
हां
तर इथे शेळ्या जवळपास नाही म्हटलं तर अडीचशे शेळ्या गेलेल्या आहेत. आणि त्याच्या बाहेर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार प्लस कर्नाटक या साईडला मग अडीचशे तीनशे शेळ्या तिकडे पण विकलेल्या आहेत. पण आता आम्ही बाहेर पण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चालू केलेलं आहे, कारण आता सगळं ट्रेनने वगैरे सगळं अवेलेबल ॲक्सेसिबिलिटी आहे, त्यामुळे आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो.
बर हो.
<coughs>
हे बघा एकदम हे सगळे फिमेल. ती जरा वेगळी आहे काय नाही ना ती पण?
नाही नाही, काय माहिती आहे का, आफ्रिकन शेळी जी आहे ना ती रेड कलारी म्हणजे लाल कलारी आणि फुकेट ह्यांचं मिश्रण आहे, त्यांना हे केलेलं आहे.
हां ती जरा ही वाटतं जरा ना,
तर तिच्यात ना पेडिग्रीमधनं ते कलर आले, पण तिला जे पिल्लं होतात ना ते अशीच होतात. आम्ही तिला स्पेशली ठेवलं आहे की माहिती सांगावी लोकांना की ती स्पेशली शेळी ना त्यांनी चाळीस वर्ष रिसर्च केली साऊथ आफ्रिकावाल्यांनी आणि त्यांनी शेळी बनवलेली आहे मेटिंग करून करून दोन वेगवेगळ्या शेळ्यांना.
अशीच होतात ना. तर हे बघा, हे बघा आता एक खाद्य त्यांका घालतात.
मुरघास तुम्हाला बोललो ना, तो खुराकानंतर हा मुरघास केला जातोय.
खाद्याचा एक भांडा बघल्यावर ना अशी बघा अशी गडबड करूक लागले. हे बघा, हे मक्याचं ना,
हा मक्याचा मुरघास,
तर हे बघा यांचं मला वाटतं टायमिंगच ठरलेलं वाटतं आहे, त्यामुळेच आवाज देऊक लागली भांडी बघल्यानंतर.
हो टायमिंग ठरलेला आहे त्यांचा, ओल्या चाऱ्याचा, सुक्या चाऱ्याचा.
हे बघा हे सगळे आता हे मक्याचा सुकोचा आरो खातात गोलो आयो आणि वास पण येतात यांका आंबट असो. आणि यांचं टायमिंगच वाटतं, त्या टायमिंगला बरोबर त्यांका भांडा दिसला ना ती आवाज देऊक लागली. हे बघा बरोबर खातात. हे बघा आता सगळे शाळा कशी सुटतात तेव्हा, शाळा सुटल्यावर कशी जेवणाचा टायमिंग होता बरोबर दुपारी तसा आला यांचा. शाळा भरलेलीच आहे पण यांची आणि यांचा खाद्य चालू आहे. हे बघा सगळे खातात. मी जरा बाहेर जाते कारण जागा कमी आहे इकडे फिराक, आणि इकडे फिराक ना भारी वाटतं. हे बघा खातात, आंबट वास येता. हे बघा तर हे बघा आतापर्यंत माका वाटता एक दोन
दहा एक तरी टाकलेली होती.
तीन आणि ह्या एक चौथा, म्हणजे फुल किलोवर आहे ना,
नाही नाही, तो किलोवर आहे, किलोवर आहे. प्रत्येक ॲनिमलला आहे ना किलोवर दिला जातं. प्रत्येक ॲनिमल आहे ना त्याच्या वजनाचं सेवन पर्सेंट खातो दिवसाला.
प्रत्येक ॲनिमलला किलोवर सेवन पर्सेंट.
सांगतो तुम्हाला, प्रत्येक जो प्राणी आहे ना त्याच्या वजनाचं सात टक्के सेवन पर्सेंट खातो.
हां
म्हणजे पन्नास किलोची शेळी असेल तर ती साडेतीन किलो खाणार, शंभर किलोची शेळी असेल तर सात किलो खाणार.
एक शेळी
तर सात किलोला आपण डिवाइड करतो खुराक, तो सकाळचा असतो तो पाचशे ग्रॅम ते एक किलो देतो.
बरोबर. हम्म
त्यानंतर सुका चारा जो एक किलो असतो. ड्राय मॅटर ड्राय मॅटर दिलं पाहिजे साडेतीन किलो, म्हणजे तुमचं दीड किलो झालं.
हा व वला ना थोडा.
आता दोन किलो ओला चारा भेटला पाहिजे. ओला चारामध्ये ड्राय मॅटर किती असतं? ओल्या चाऱ्यामध्ये सत्तर टक्के पाणी असतं, तीस टक्के ड्राय मॅटर असतं. त्यामुळे तो चार किलो दिला तर तुम्हाला एक दीड किलो मिळतो.
बरोबर.
अशा प्रकारे तो ओला चारा चार किलो, सु सुका चारा एक किलो आणि खुराक एक पाचशे ते एक पाचशे ग्रॅम ते एक किलो असं डिवाइड करतात.
बरोबर.
वरती ह्याला पण येतात कोल्हापूर.
आपली लेंडी खंय बाहेर बाहेर जाता इकडे?
लेंडी म्हणजे काय, आपलं हे आपले जे बागायतदार आहेत ना, फळबागायतदार, ते नेतात.
हां, ते नाही तर
त्यांच्या आंब्या काजूच्या बागा आहेत ना, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला, परत कोल्हापूरला, ते येऊन स्वतः डंपर भरून स्वतःच घेऊन जातात.
मागणीनुसार
खत म्हणून पण उपयोग होत असेल.
खत म्हणूनच, कारण हे कसं सगळ्यात चांगलं जे खत असतं ना ते कोंबडीची शीत, त्याच्या खालोखाल हे, त्याच्यानंतर मग ते गाईचं शेण वगैरे.
खत म्हणूनच ना. बरोबर.
आणि हे कसं एकदा टाकलं तर तीन वर्ष बघायची गरज नसते, असं काहीतरी सायन्स आहे.
हम्म.
आणि यांच्यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फेट गॅस जो आहे तो मूळ वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे.
तर हे बघा, आम्ही परत एकदा हे मोठे फिमेल आहेत ना यांच्याकडे गेला. ते एका फिमेलला बाहेर काढले नाही, पण तो योग मागत नाही हा. तो बघा राजा, राजा गुरु, गुरु नाव त्याचा, गुरु. ये गुरु नाही येत म्हणता, <laughs> नाही येत म्हणता तो. <laughs> एवढं वडतं ते, पण तो काय ऐकत नाही. हे बघा बघा तो परत पाडी आता. आणि एवढा त्यांच्यात ताकद आहे ना, असे शेडला या पट्टेंका जोरात डोक्याने धडक देतात. तर मित्रांनो, आता आम्ही फार्ममधून बाहेर निघला आणि त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती सांगलेली आहे. जर कोणाक ह्यो व्यवसाय म्हणजे करूचो असत ना तर त्यांनी नक्की करा. आणि यांच्याकडे एकाच जातीचे आहेत सगळे आफ्रिकन बोर आहेत. तर व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनल जर जर कोण नवीन असतात तर चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा.
आणि पाठी बघ, निसर्गरम्य वातावरणात त्यांनी बांधलेला, पाठी डोंगर पण आहे.
आणि हे बघा, आणि एकदम म्हणजे बघा तो बघा पाठी एकदम दिसता ना डोंगर. आणि हे बघा पाठीमागे व्ह्यू बघा कसं दिसता आणि एकदम मुक्त गोटवा. आणि त्यांका शेळ्यांका पण जरा रवाक पण जरा कसा बरा वाटता, त्यामुळे आनंदी वातावरण आणि एकदम असं भारी वाटता. चला तर त्यांचा नंबर मी खाली टाकीन, तर कोणा घेऊचा असा भेट देऊ का तर कॉल करा आणि यांका भेट द्या आणि चांगल्या प्रकारे माहिती सांगतात ते. तर चला टाटा आणि बाय बाय.